होय. आज लयच लांब आहे मुक्काम. आज लांबचा पल्ला आहे.
मेंढका लावून दे वर आरतीला. आजी दादा आहे का खाली? लावून दे वर. पोरांना लावून द्यायला लाव. काय आपण सांगितलंय.
हो, शूटिंग काढा की जरा. असं जरा शूटिंग काढता येते ना.
गिरी काढा.
असं असं करा.
उद्या इथं तळ इथंच.
असं फक्त असंच असं इकडं तिकडं फिरवायचं.
हो, खरं चालू तरी करा.
तर खायला कसं काय गावलं मला?
काय गावलं गच पण माणसं लय करतात.
कोण अंगावर कोण आलं?
सर्व भाविभक्तांनी शांतता राखा.
हं?
ज्या ठिकाणी दया क्षमा शांती त्या ठिकाणी देवाची वस्ती.
हे गेला होय, पक्क्या गेला होय.
देव आपल्या रावळात आला.
गेला घाल.
बिरोबाची पुण्याई या ठिकाणी फळाला आली आणि या ठिकाणी बकऱ्यांच्या सेवेची आपल्याला या ठिकाणी संधी मिळाली.
जाऊ का मग बसू का काय?
तर सर्वांनी या ठिकाणी शांतता राखायची.
गाड घ्या, गाड घ्या.
ज्या भाविक भक्तांनी या ठिकाणी तळ आणला तो एकट्याचा नव्हे, जगन्नाथाचा कारभार जग राखणार आणि जग मेवा खाणार. याला कोणी सुद्धा मालक असणार नाही, चालक असणार नाही. इथं यायचा किंवा जायचा ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न असणार. जो जसे सेवा करणार तसं मी त्याला फळ देणार. अरे कोणत्या रूपात देईल ते सांगता येणार नाही. सर्वांनी मामांना सांगितलंय, या ठिकाणी आल्यानंतर माझ्या दरबारात आल्यानंतर शांतता हवी, गडबड गोंधळ अजिबात करू नका. सर्वांनी हातवर करा. मला पहिल्यांदा तुमच्यातला आळस काढायला पाहिजे आणि तुमच्या मध्ये भक्तिमार्ग जागा करायला हवा. जोरात टाळ्या वाजवा, अशा टाळ्या वाजवा की बरोबर वाटलं पाहिजे की या ठिकाणी माझा भक्त एकरूप झाला, माझ्या सेवेमध्ये दंग झाला. आत्मा प्रार्थना भंडारा उजाळा की जणू काय पांडुरंग त्या ठिकाणी पंढरपुरात उभा राहिला, असा आवाज काढा. बोला बोला बाळोबाच्या नावाने जोरात आवाज काढायचा. जी मावशी काकी बोला बोला बाळोबाच्या नावाने, बोला बोला बाळोबाच्या शिवमेंढ्याच्या नावाने, बोला बोला बाळोबाच्या राजाच्या नावाने. जय बाळोमा. आता कसं शांत वाटतंय, अंगातला आळस गेला, कंटाळा गेला आणि भक्त.